सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या वादग्रस्त प्रकरणानंतर राणी कुमावत व प्रेम कुमावत यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला असताना आता या संपूर्ण प्रकरणातील धक्कादायक तपशील पुढे येत आहे. राणी कुमावत यांनी केलेला पहिला व्हिडिओ हा केवळ त्यांच्यावर काही तरुणांनी केलेल्या अश्लील अपमानकारक कमेंट्सना उत्तर देण्यासाठीच बनवला होता. मात्र भावनेच्या भरात काही विधान आदिवासी समाजाच्या भावना दुखावतील असे निघाल्याचे दोघांनी मान्य केले आहे. चूक समजताच दोघांनी म्हसरूळ येथील कांसरा माता मंदिरात पूजा करून आदिवासी बांधवांसमोर माफी मागितली. उपस्थित समाज कार्यकर्त्यांनी त्यांना पुढील काळात कोणत्याही समाजाबद्दल चुकीचे विधान करू नये असा इशारा दिला. दोघांनीही ती सूचना मान्य करत अशी चूक पुन्हा कधी होणार नाही अशी स्पष्ट हमी दिली. मात्र धक्कादायक बाब म्हणजे माफी मागूनही काही तरुणांनी राणी व प्रेम यांना पुन्हा अश्लील भाषेत ट्रोल करण्यास सुरुवात केली. भाऊ बहिणीच्या नात्यावर लज्जा आणतील असे शब्द वापरून मानसिक छळ केला. या सततच्या अपमानामुळे राणी भावनिक झाली व तिने आत्महत्येचा इशारा देत सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट केला. माझा अपमान होत असेल तर त्यासाठी ट्रोल करणारे तरुणच जबाबदार असतील असेही त्यांनी स्पष्ट म्हटले. या संपूर्ण वादापूर्वीच काही तरुणांनी वेगवेगळ्या आयडीद्वारे राणी कुमावत यांच्यावर अश्लील कमेंट्स, लज्जास्पद व्हिडिओ आणि विनयभंगासारखी वर्तनं केली असल्याची माहिती देखील पुढे आली आहे. याच मानसिक छळातून राणीने पहिला व्हिडिओ बनवल्याचे त्यांच्या म्हणण्यातून स्पष्ट होत आहे. याच दरम्यान राणी प्रेम कुमावत यांनी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्याशीही भेट घेण्याचा प्रयत्न करून संपूर्ण प्रकरणाची माहिती देण्याचा प्रयत्न केल्याचे कळते. ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल झाल्यानंतर आता चाहत्यांकडून प्रश्न उपस्थित होत आहेत की या प्रकरणाची सुरुवात ज्यांनी अश्लीलपणे केली त्यांच्यावर अद्याप गुन्हा का दाखल झाला नाही? महिला कलाकारांचा सन्मान आणि सुरक्षितता हा समाजाचा मूलभूत धर्म आहे. कलाकारांवर अश्लील भाषेत टीका करणे, अपमानकारक व्हिडिओ बनवणे किंवा मानसिक छळ करणे हे गुन्ह्याच्याच स्वरूपात मोडते. त्यामुळे राणी कुमावत यांच्यावर चुकीच्या विधानाबद्दल गुन्हा झाला असला तरी सुरुवातीला अश्लील कमेंट करणारे तरुण हेच खरे दोषी असल्याचा आग्रह आता सोशल मीडियावरून धरला जात आहे. या प्रकरणातील मूळ दोषी कोण आणि कारवाई कुणावर होणार, महिला कलाकाराचा अपमान करणाऱ्यांवर गुन्हा दाखल केला जाणार का, हे पाहणे आता महत्त्वाचे ठरत आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी सुनील बेलदार, नाशिक.
दोनदा एकदा सांगा.
हं. ठीक आहे. कसा विषय आहे, तुम्ही ज्या मुलाने ती कमेंट केली किंवा जो बोलला ना, त्याचं वैयक्तिक नाव घेऊन बोला.
हम्म, हम्म.
आणि मी आता मागं जो आरक्षणाचा मुद्दा चालू होता, तुम्हाला काही घेणं नाही, तुम्हाला काही गरज नाही, तुम्ही बोलावं असं आम्हाला वाटत नाही कोणी बोलावं, कारण की तो वैयक्तिक कलाकारला ही जात नव्हते, आम्हाला माहिती आहे.
बरोबर बरोबर. हम्म, हम्म.
कारण की आपण सर्व समाज एकत्र धरून चालतो.
एकत्र धरून आज जर आम्ही जर एकच समाज धरला दादा, तर दहा लोक समाजाचे फॅन आहे आमचे, आम्ही ते कुठून जातील?
हं, आणि आता आम्ही पण आम्ही पण आदिवासी. हां हां.